हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी कसाऱ्याला आलेली आहे आणि कसाऱ्याला आमच्या अनिकेतचा वाढदिवस होता आणि काल छान मस्त आम्ही सगळ्यांनी एन्जॉय करत वाढदिवस सेलिब्रेट केला, एन्जॉय केलं. आणि आता दुसऱ्या दिवशी आम्ही इथेच आहोत. तर पिल्लूची काहीशी किरकिर चालली आहे थोडीफार, तिला चारून भरून घेतलं. आता अकरा वाजलेले आहेत आणि सगळ्यांचे नाश्ते वगैरे आटोपलेत आणि आम्ही बसलोय. इकडे माझी मोठी मुलगी आहे दर्शना, मम्मा इकडे माऊ आहे. <laughs> हा, आणि सगळं आटोपून आता आम्ही रिलॅक्स करत बसलोय, कालचा केक एन्जॉय करत. है ना दीदी?
Yes yes.
हम्म कालचा, हा इकडे बघा केक खाण्यासाठी उत्सुक. चारून भरून झालंय तरी पण तिला केक खायचा आहे आता, पण मग जास्त नको <laughs> जास्त नको भरवायला, नाही का?
मावडा देऊ तुला.
आता दुपारचं स्वयंपाकाची तयारी करायची आहे, कारण बाकीचे सगळे जे जॉबला आहेत, अनिकेत, साहिल वगैरे आणि नंदिनीचे पप्पा, हे सगळे जॉबला गेलेले आहेत. ते कदाचित दुपारपर्यंत येतील असं म्हटलेत, कारण आज सगळे घरीच आहेत म्हणून ते पण लवकर येणार आहे. इकडे बघा, अगं इकडे बघ, नाकात चाललाय <laughs> नाकात चाललाय. आता स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे. आज काय बनवायचं दुपारसाठी? दुपारसाठी काय बनवायचं?
चालेल काही.
हा, आज मटकी बनवू.
तर असं अकरा वाजून गेले आणि मग काय बनवायचं म्हणून मग विचार केला तर मग मटकी बनवायचं ठरवलं, कारण दुपारच्या वेळेस आमच्याकडे सहसा मटकीच असते आणि म्हणजे भरपूर वेळेस भिजवून ठेवली की बनवायला पटकन बरी पडते. आणि असं मुलींचं केक एन्जॉय करायचं काम चालू होतं, सोबतच टी व्ही चालू होती आणि टी व्हीला श्रेयस तळपदेंचा कार्यक्रम म्हणजे झी मराठीवरचा कार्यक्रम चालू होता आणि चल भावा सिटीत असं काहीतरी कार्यक्रमाचं नाव आहे. तर मग सगळे तेच कार्यक्रम बघता बघता आम्ही केक खात होतो आणि पिल्लू पण जरा मागतच होती, मग तिला पण एक दोन घास भरवले, कारण ती ऐकतच नव्हती. तिला प्रत्येक गोष्ट हल्ली खायची ना इच्छाच होते. आणि असं श्रेयस तळपदेंचा कार्यक्रम बघत बघत एन्जॉय करत करत मग स्वयंपाकाची पुढची तयारी करायची होती, कारण मग घरी निघायचं होतं वासिंदला आणि मग किचनमध्ये आले आणि हेअर वॉश केला होता. तर मग हेअर वॉश केला तर मग केस जरा ओलेच होते, पण स्वयंपाक करायचा म्हणून केस आधी बांधून घेतले, कारण मग तसेच केस मोकळे ठेवले तर मग स्वयंपाकामध्ये तर कधी स्वयंपाकामध्ये गेले वगैरे तर मग प्रॉब्लेम होतो, मग ते बरं नाही वाटत. मग त्याच्यामुळे आधी केस वगैरे विन म्हणजे बांधून घेतले वरती आणि मग स म्हणजे सुरुवात केली स्वयंपाकाला. मग आधी भात टाकून घेते म्हटले, कारण पिल्लू थोडा वेळ आईंकडे खेळत होती, मग तोपर्यंत भात टाकून घेतला. आणि मग अशीच माझी काहीशी तयारी चालू आहे स्वयंपाकाची.
ऐक ना.
आणि कुठे काय ठेवलं आहे हे मला काही माहिती नव्हतं. मग दर्शना पण आली मदतीला. तिचं ॲक्च्युली आमचं घर, आम्ही घरी तिला स्वीटी म्हणतो, तिचं स्वीटी नाव आहे घरी आणि म्हणजे टोपण नाव स्वीटी आहे आणि जे खरं नाव आहे ते दर्शना आहे. आणि तर मग असं आमचं तिचं मला मदत करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आमची दोघींची स्वयंपाकाची लगबग चालू आहे, कारण सगळे एव्हाना बारा वाजून गेले होते आणि यायचा वेळ झाला होता सगळ्यांचा. मग पटापट आवरून घेत होतो स्वयंपाक दोघीजणी आणि सोबतच आमच्या काहीशा गप्पा चालल्या होत्या मायलेकींच्या. आमच्या घरातली सगळ्यात मोठी मुलगी, माझ्या दिरांची सगळ्यात मोठी मिल मुलगी दर्शना, आणि तिचंही मस्त सगळं आवरून झालं आहे. आणि तिला जरा बाहेर काम होतं, ते काम करून ती आली आणि लगेच स्वयंपाकाला लागली. आणि सोबतच आईंना चहा करून दिला. आईंना चहा खूप आवडतो, म्हणजे बऱ्याच वेळा त्या दिवसातून तीन ते चार वेळेस चहा घेतात, मग त्यांना मध्ये चहा करून दिला. आणि बाकी आमची तयारी चालूच आहे. मसाला काढून घेतला आधी, थोडा मसाला रेडी करून घेतला आणि मग मग म्हटले या मसाल्यामध्येच मटकी टाकावी आणि छान होते मग मसाल्यामध्ये ही उसळ बनवायला. आणि ॲक्च्युली काय झालं, आमचं ठरलं की आपण कुकरमध्ये बनवूया, पण कुकरचा ना जी मागची जी बाजू होती तर ती खूप लूज झाली होती. तर आमच्या ज्या नर्स मॅडम आहेत <laughs> दर्शना, तर तिने विचार केला की मी हे मी करते. तिला वाटलं की जमेल, पण आम्हाला ते नाही जमलं. आणि असा काहीसा छोटासा फावला प्रयत्न ती करत होती, पण ॲक्च्युली मला खूप हसायला येत होतं. आता व्हॉइस ओव्हर करताना पण फार हसायला येते. आम्हाला जमलं नाही, मग आम्ही विचार केला की आपण तसाच लावून बघूया.
कारण जी खालची त्याची जी बाजू निघालेली होती प्लॅस्टिकची, तर त्याचा काही यूज नसतो खरं तर. आणि ते आम्ही यशस्वी ठरलो असं म्हणायला हरकत नाही. आणि छान कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आणि मस्त त्याच्यामध्ये उसळ पण पटकन शिजली. आणि कसं आहे, कुकरचा आपण यूज केला ना तर गॅस पण गॅसची पण भरपूर बचत होते. आणि त्यानंतर मग पीठ मळून घेतलं आणि लगेचच चपात्या बनवायला घेतल्या. आमच्याकडे चपात्याच म्हणतात, बऱ्याच ठिकाणी पोळ्या म्हणतात, पण जेव्हा आम्ही पुरणाच्या पोळ्या बनवतो तर त्याला आम्ही पोळ्या म्हणतो. तर असं आमच्या या चपात्या बनवायचं काम चाललेलं आहे. आणि दर्शनाच बनवते आहे आणि मी थांबले जरा तिच्याशी तिच्यासोबत थोड्याफार गप्पा मारत. आणि पिल्लू आहे सोबत. पिल्लू जरा सा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी आधी पण सांगितलेलं असेल, ती जास्त कोणाकडे जात नाही, माझ्याकडेच असते. आणि आणि मग जोपर्यंत ही बाकीची कामं आटोपत होती मग तोपर्यंत मी पण जरा निवांत बसले. आणि मग थोड्या हे जे नवीन मेंबर्स आणलेले आहेत, पक्षी आमच्या घरामध्ये आणलेले आहेत, तर मग त्यांच्यासोबत जरा चालू होत्या माझ्या गप्पा. त्यांना आवाज देत होती, बघू काय करतायत वगैरे म्हटलं. त्यांना ॲक्च्युली त्यांचं पण खाणं पिणं सकाळीच मोठे दादा करतात. आणि मग पिल्लूलाही त्यांच्यासोबत मज्जा आली. मुलीही जमा झाल्या, नंदिनी, शार्वी, मस्त त्यांना पण छान वाटत होतं हे पक्षी बघून. आणि मग नंदिनीला आणि शार्वीला जरा बसून थोडंसं खेळवू म्हटलं, कारण बाकीच्यांची जेवणं होत होती. मग माझंही जेवण वगैरे आटोपून घेतलं, कारण निघायला उशीर होत होता त्याच्यामुळे.
आणि मग जेवण आटोपून तयारी वगैरे करण्याच्या आधी मग थोडंसं निवांत बसलो आणि जरा गप्पा वगैरे मारत. आणि इकडे आमची माझी भाची श श्रावणी, तिच्यासोबत पिल्लूची थोडीशी चालू आहे आणि सोबतच कार्यक्रम पण चालू आहे. आणि मग असंच थोड्याशा गप्पा गोष्टी करत आम्ही थ थोड्या वेळाने तयारी केली आणि मग वासिंदसाठी ट्रेन होती आमची आणि मग निघालो. आणि मग सगळ्यांना बाय करून जेवण वगैरे करून आम्ही निघालो वासिंदसाठी. आणि लगेच ट्रेन मिळाली. ॲक्च्युली जरा धावत पळतच ट्रेन पकडली. आणि मग सोबत मुलींसोबत जरा अशा काही मस्ती करत, मज्जा करत, एन्जॉय करत आम्ही निघालो. आणि सोबत श्रावणी आणि तिचा भाऊ भावेश, हे दोघं, माझा भाचा आणि भाची हे पण दोघे आलेत सोबत मामाच्या गावाला. त्यांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मग त्यांनाही आम्ही घेऊन निघालो वासिंदला. आता असं झालं आहे ना की कसाऱ्याहून निघताना पाय निघत नाही लवकर. असं वाटतं की आणखी एक दिवस, आणखी एक दिवस राहावंच, पण तसं नाही ना, कारण इकडे तसं होत नाही, कारण इकडे पण लक्ष द्यावं लागतं. वाशिंदच्या घर पण एकटं सोडून चालत नाही. आणि मग असं आमचं बऱ्याच चकरा होत राहतात, मुलांकडे जाणं, पुन्हा घरी येणं. आणि अशी शार्वीचं काहीसं चाललं आहे, ती शांत बसतच नाही, सतत काही ना काही तोंडामध्ये टाकतच असते, त्याच्यामुळे तिच्याकडे बरंच लक्ष द्यायला लागतं. आणि इथे तिच्या पप्पांसोबत तिची थोडीशी काही मस्ती चालू आहे ट्रेनमध्ये.
शार्वी
बरोबर दोन्ही तरी.
दोन्ही धरती. मग काय नाटक आहेत हा? ट्रेन चालू आहे तरी पण.
आता रडल, सोडली का रडल.
हा मग आता तिला असं वाटेल का मला लटकूनच द्यावं किती पण वेळ. आता दुसरं धरायचंय.
काय काय
काय काय बस झालं.
इतनी खुशी.
आणि असं छान मस्त प्रवास करून घरी आलो आणि घरी आल्यानंतर खूप थकायला झालं. तसं इतका प्रवास नाही आहे, पण तरी पण जरा ऊन आहे, मग त्याच्यामुळे जरा थकायला झालं, मग असं बसले. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. So bye.